AWAZ कसमादेचा. baglan तालुक्यातील अंतापूर इथं लाखो हिंदू मुस्लिम भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दावल मलिक बाबा देवस्थानच्या डोंगर उतारावरील पायवाटेसारख्या रस्त्यामुळं दर्शनासाठी जाताना नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. दावल मलिक देवस्थानास पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याबरोबरच संबंधित विभागानं लक्ष घालून रस्त्याची निर्मिती करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते जयेश घुगे यांनी प्रशासनाकडे केली आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्त्यांकडून थेट मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करण्यात आला असला तरी वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पर्यटन विभाग एकमेकांकडे जबाबदारी ढकलत असल्यानं या प्रश्नावर कधी तोडगा निघेल अशी अपेक्षा भाविक व्यक्त करू लागले आहेत. baglan तालुक्यातील अंतापूर येथील डोंगरावर दावल मलिक बाबांचा दर्गा आहे. राज्यभरातून हजारो भाविक दर गुरुवारी अंतापूर इथं दर्शनासाठी येतात. नवसपूर्तीसाठी राज्यभरातील शेकडो पायी पालख्या देखील वर्षभर येत असतात. हिंदू मुस्लिम भाविकांचं आराध्य श्रद्धास्थान असूनही डोंगरावर जाण्यासाठी पक्का रस्ता नाही. सामाजिक कार्यकर्ते जयेश घुगे यांनी गेल्या काही वर्षापासून सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. देवस्थानापर्यंत पोहोचण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध नाहीत. खाली येताना नागरिकांना जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे प्रशासनानं या कामी लक्ष घालून डोंगरावर जाण्यासाठी जाणाऱ्या व येणाऱ्या मार्गाची योग्य पाहणी करून दावल मलिक देवस्थानला पर्यटन स्थळाचा दर्जा देण्यात येऊन तातडीनं रस्त्याची निर्मिती करावी अशी मागणी घुगे यांनी दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. श्री क्षेत्र दावल मलिक बाबा देवस्थानचा परिसर वन विभागाच्या अखत्यारीत असल्यानं विकास कामापुढे अडचणींचा डोंगर उभा असल्याचं स्थानिक प्रशासनाचं म्हणणं आहे. स्थानिक खासदार, आमदार यांनी या कामी लक्ष घालून भाविकांच्या जनमताचा आदर करून तातडीनं रस्त्याचे काम मार्गी लावावे अशी मागणी भाविकांकडून होत आहे.